बोला दादा, लई दिवसाला आले बाबा. Thank you. Like done. Thank you दादा. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. काय हो दादा, लई दिवसाला गाठ झा- झाली आपली. तुम्हाला पण दादा, हॅपी दिवाळी. हो हो हो. सबस्क्राईब तर केलंय ना दादा तुम्हाला मी. काय चाललं ताई? ताई ते कुठे आहेत? गेल्या का दिवाळीला? ताई साहेब गेल्या का दिवाळीला? हम्म. अच्छा, क्यों? प्यार से बोलो, जोर से बोलो, manisha बोलो बोलो, क्यों? अच्छा, असं का? काम झाले का दादा शेतामधले?
दोन नंबर लाईक, thank you. अच्छे लोगों को अच्छा नहीं बोलना चाहिए. क्यों? खराब बोलना चाहिए क्या? आमचे तर नाही झाले दादा, कापूस बाकीच आहे अजून. अजून आठ दिवस नाही होणार कापूस आमचा. दहा पाच सहा क्विंटल आणलाय घरात. अच्छा, असं असं. हम्म हम्म. ठीक आहे बाबा. जेवण झालं का दीपक दादा? दीपक दादा, चॅनल मोनो झाला का? ठीक आहे दादा, thank you. पण तुमचं चॅनल मोनो झालं का? आम्हाला काय ओळखू येत नाही तसं. दीपक मान मंडले, हे काय दीपक मंडले, सॉरी बरं का दादा, सॉरी सॉरी पांडुरंग मंडले, मला काय ओळखू येत नाही तसलं. नीट मला असं व्यवस्थित सांगा समजून, काय बोलता आणि काय नाही. विश्वास कोणा नाही ठेवला आणि काय ते दीपक मंडले आलं. दीपक दादा सॉरी बरं का, तुमचंच नाव आलं मला. असं असं होईल होईल. वॉच टाइम होतच नाही हो दादा, वॉच टाइमच होत नाही दादा. दोन तीन महिने होतो माझ्या चॅनलला फक्त ना वॉच टाइम किती झालाय माहित आहे? दोनशे. हो. अं, हे पांडुरंग मंडले का मग माझ्या घरात भांडणं लावून घेऊ का तुमचं ब्लॉक काढून? माझ्या न त्यांना आवडत नाही, दाजीला सांगितलं, दाजीला आवडत नाही सांगितलं ना तुम्हाला. ते बोलत होते मग जाय ब्लॉक काढ त्यांचा नंबर आणि त्यांच्याच घरी जाऊन राहा असं सांगत होते मला. मग घरामध्ये सणासुदीचं वादळ पेटून घेऊ का? Thank you.
महाबली हनुमान लाईक डन ताई, thank you thank you. He Mahabali like करा, कमेंट करा, thank you thank you. ही का हाय? लाईक करा, thank you Mahabali. Bajrangbali व्हिडिओला लाईक केलं आहे manisha आणि स्टेटसला सुद्धा आहे व्हिडिओ सरस्वती आणि तुझा. ठीक आहे, thank you. त्यांना आवडत नाही तुमचं ब्लॉक नंबर काढायला, तर मग मग घरात भांडण लावून घेऊ का दिवाळीचं सणाचं? म्हणून तुमचा नंबर ब्लॉक ठेवलाय. ते नको ना सांगितले, नाही तर मला मारून टाकतील. घरातल्या माणसाला आवडत नसेल तसं वागावं लागतं. आणि काढणार पण नाही. तुम्ही ह्या आशावर नका राहू की मी तुमचा नंबर काढेल असं, काढणार नाही. धरमराज लाईक डन ताई, thank you दादा, thank you. कुठून हा धरम धरमराज दादा कुठून कुठून हा ते पण सांगा. जेवण झालं का ते पण सांगा. लाईक करा, कमेंट करा, thank you दादा. सबस्क्राईब करा, तुम्ही पण करा सबस्क्राईब. असं समजा सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा असं समजा दिवाळीची बहिणीला ओवाळणी दिली असं समजा. दीपक दादा आहे मी. दीपक दादा आहेत का तुम्ही? अच्छा अच्छा अच्छा, असं. I D बदलून आहे ना दादा त्यासाठी असं. Thank you दादा. तुम्ही तर सबस्क्राईब केले दादा, <laughs> डबल कुठून करणार? सहा number like done, thank you.
हॅलो, बोला. दीपक दादा, बाकी काय चाललं? सात नंबर लाईक डन. कोण है बोला पण. कमेंट करा. सात नंबर लाईक डन कोणी केलं?
खाली या, वरूनच बघू नका, या खाली. वरची मंडळी खाली या. हॅलो.